आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. महायुतीचा भगवा फडकेल, उदय सामंत यांचं वक्तव्य. नांदणी मठाच्या महादेवी हत्तीणीसाठी कोल्हापुरातील विद्यार्थ्यांचाही एल्गार. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा नाशिकमध्ये रूट मार्च, नागरिकांशी संवाद साधून पोलिसांकडून शांततेचं आणि सौहार्दाचं आवाहन. आणि नीरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. उद्योग मंत्री उदय सामंत हडपसर येथे एका कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींवर होणाऱ्या परिणामांवर तसंच मंत्रिमंडळ फेरबदलावर आपली भूमिका मांडली आहे. उदय सामंत म्हणाले, उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात सुनावणी लवकर व्हावी यासाठी याचिका दाखल केली होती, मात्र सुप्रीम कोर्टाने ती फेटाळली आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात सुरू आहे हे महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. निवडणुकांच्या तोंडावर कोर्टात जाऊन वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातो असा टोला सामंत यांनी लगावलाय.
सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण चालू आहे, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, महाराष्ट्राच्या जनतेला देखील ज्ञात आहे. सुप्रीम कोर्टानं काय सांगितलं हे देखील आपल्याला माहिती आहे. परंतु निवडणुकीच्या तोंडाला अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा कायमस्वरूपी युबीटीचा हा प्रयत्न राहिला आहे. पण आपल्याकडनंच कळलं की ती याचिका देखील त्याची दखल घेतलेली नाही सर्वोच्च न्यायालयानं. शेवटी अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्यामध्ये सगळे लोक माहीर आहेत आणि आमचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे. ज्यावेळी सुप्रीम कोर्टाची तारीख लागेल आमची भूमिका आम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडू आणि सुप्रीम कोर्ट जो निकाल देईल तो आम्हाला मान्य राहील.
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातल्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला वनताराला नेल्यानंतर कोल्हापुरात संतापाची लाट उसळली आहे. महादेवीला परत आणण्यासाठी नांदणीसह कोल्हापूरकरांनी जनआंदोलन उभारलंय. जिओ पोर्ट राष्ट्रपतींना निवेदन देण्यासाठी सह्यांची मोहीम आणि ग्रामपंचायत निषेधाच्या ठरावानंतर आता कोल्हापुरातील सांगवडे गावकऱ्यांनी बंद पुकारून निषेध नोंदवलाय. शिवाय इथल्या शालेय विद्यार्थ्यांनी महादेवी हत्तीणीसाठी एल्गार पुकारत बेमुदत शाळेत न जाण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे आज शाळेत विद्यार्थ्यांविना वर्ग रिकामे असल्याचं पाहायला मिळालं.
माझे नाव ईशा अमोल पाटील आहे. मी सांगवडे माध्यमिक विद्यालय सांगवडे या शाळेत शिकत आहे. मी आत्ता दहावीमध्ये शिकत आहे.
हत्ती नेल्यामुळे मी आजारी पडलो आहे. जोपर्यंत हत्ती परत येत नाही तोपर्यंत मी शाळेला येणार नाही.
आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मनमाड पोलीस ठाण्याच्या वतीनं शहर परिसरात रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास निर्माण करण्यासाठी आणि सण उत्सव काळात शांतता अबाधित राहावी या उद्देशाने हा रूट मार्च घेण्यात आलाय. प्रमुख रस्त्यांपासून ते बाजारपेठ, धार्मिक स्थळे आणि वस्ती भागांपर्यंत रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. या रूट मार्च दरम्यान पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधून शांततेचे आणि सौहार्दाचे आवाहन केलंय. सणाच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची तयारी पूर्ण असून कोणतीही गडबड न होण्यासाठी सर्व भागात कडक नजर ठेवण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना देखील त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या कार्यक्रमांमध्ये आशिया खंडातील पहिल्या ग्रामपंचायत सदस्य ठरलेल्या शहाऐंशी वर्षीय बबई केरबा बनसोडे यांना सुनील पाटोळे यांच्या स्मरणार्थ साहित्यरत्न समाजसेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. यावेळी नीरेच्या सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. M B camp school Dehu road येथे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डिजिटल स्मार्ट क्लासरूम आणि एज्युकेशन फेअरचे उद्घाटन पार पडले. N X P India private लिमिटेडच्या सहकार्याने या शाळेत दुर्बल आर्थिक पार्श्वभूमी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा वाढवण्याचा उपक्रम राबवण्यात आला. N X P India private limited Pune शाखेचे प्रमुख श्री आशिष भट्टड यांच्या हस्ते नव्याने स्थापन झालेल्या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. शाळेत एकोणीसशे त्रेसष्ट पासून सुरू असलेल्या या शिक्षण संस्थेत पंधरा शिक्षक आणि आठशे नव्याण्णव विद्यार्थी शिकतायत. या प्रकल्पांतर्गत यंदा इयत्ता पाचवी ते आठवी मधील एकशे सत्तेचाळीस विद्यार्थी आणि पंधरा शिक्षक या उपक्रमात सहभागी झाले होते. बोगस शालार्थ I D प्रकरणाचा तपास सुरू असताना एस I टीने आणखी तीन शिक्षकांना अटक केली आहे. यामध्ये दोन महिला शिक्षकांचा समावेश असून त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे वेतन घेतल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. दरम्यान तपास सुरू असल्याने अनेक शिक्षकांचे वेतन गेल्या सहा महिन्यांपासून थांबलंय. यामुळे संतप्त झालेल्या एकशे पन्नास ते दोनशे शिक्षकांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयावर मोर्चा नेऊन जोरदार घोषणाबाजी केली आहे. आम्ही दोषी नाही मग शिक्षा का, असा सवाल शिक्षकांनी केलाय.
शिक्षक शालार्थ शिक्षक संघर्ष समितीतर्फे एवढीच मागणी आहे की हा शालार्थ I D जे प्रकरण सुरू आहे या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन याच्यात जे सदर दोषी अधिकारी वर्ग असतील त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. मागील सहा महिन्यापासून वेतन बंद आहे. घर कुटुंब कसं चालवावं, शाळेच्या मुलांच्या फीज कशा भराव्या ही आर्थिक टंचाई सर्व शिक्षकांना भासत आहे. या सर्व गोष्टीचा शिक्षकांवर मानसिक, आर्थिक साऱ्याच गोष्टीचा तणाव येत असून शिक्षक या नात्याने त्यांनी वर्गात सुद्धा शिक्षक कार्य कसं करावं हे आजच्या या प्रसंगी सांगावंसं वाटते. काल तीन शिक्षकांना अटक झालेली आहे. त्यांना शाळेतून किंवा घरातून उचलून घेऊन जात आहेत. एक समाजावर वाईट परिणाम होत असून आमची एवढीच विनंती होती आजच्या निवेदनाच्या माध्यमातून की त्यांना नोटीस देऊन किंवा माग एक अर्ज देऊन किंवा त्यांना चौकशीसाठी बोलवावे, त्यात जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कार्यवाही करावी. परंतु एकंदरीत हा प्रकरण सर्व हा अधिकारी वर्गावर जातो आहे आणि दोषी अधिकाऱ्यांना आजपर्यंत अजून सुद्धा पकडलेलं नाही आहे आणि शिक्षकांनाच वेठीस का धरल्या जात आहे हा आजचा प्रसंगी प्रश्न पडतोय.
गोंदियाच्या कवडीटोला ते मोहाडी या मार्गाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. यामुळे शालेय विद्यार्थ्यांना या खड्डेमय मार्गाने प्रवास करावा लागतोय. तर यामुळे विद्यार्थ्यांना मोठा त्रास होतोय. पाहुयात काय म्हणतायत विद्यार्थी.
मला म्हणजे दर दिवस म्हणजे खूप खडतर असते आणि त्यामध्ये म्हटलं तर बससुद्धा जाते शाळेची, तर आम्हाला कडेला राहायलासुद्धा जमत नाही या याच्यामुळे. आणि मग कसं असते, लहान मुलं असतात ते ह्या रोडाने पूर्ण ते दमेजून जातात आणि जायला पण खूप प्रॉब्लेम होते. आणि हे दगड असल्यामुळे सायकलसुद्धा फिसलतात आणि हे सगळे रेती वगैरे पडलेली आहे, त्यामुळे सुद्धा सायकलीनं जाणंसुद्धा अडचण म्हणजे खूप भासते आम्हाला. आणि म्हणजे तिथपर्यंत जातपर्यंत आम्ही पूर्ण दमेजून जातो आणि आमची सायकलसुद्धा दोन दिवसात म्हणजे सुधरवलं तरीसुद्धा खराब होते आमची सायकल, चॅनसुद्धा पडते आणि पंचरसुद्धा होते. माझी मागणी एवढीच आहे की आमचा रोड व्यवस्थित सुधरवून द्यायला हवं, नवीन बनायला हवं आमचा वेळ म्हणजे रोड, आणि आम्हाला जायला चांगलं चांगला मार्ग मिळायला हवा. शासन म्हणजे शिक्षणासाठी खूप खर्च करते, पण रोडच आमच्यासाठी मात्र चांगला नाही आहे, तर आम्ही शिक्षणच कसे घेणार?
गेल्या अनेक दिवसांपासून रस्ता बनवण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. मात्र अद्यापर्यंत मार्ग न बनल्याने पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शाळेत जाताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर हा रस्ता बनवून देण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांसह शालेय विद्यार्थ्यांनी केली आहे.
हा रोड शांसन होऊन खूप दिवस झालेले आहेत आणि जानेवारीपासून इथं मटेरियल पण टाकलेलं आहे, पण या रोडाचं काम सुरू होत नाही आहे. आणि आधी जो काही थोडाफार चांगला रोड होता तरी इथं जे सी बी लावून दुरुस्तीसाठी याला खोदकाम करून ठेवलेलं आहे आणि सर्वत्र दगड वगैरे पसरलेले आहेत. आणि आमची मुलं जे शाळेला जातात त्यांना ये जा करण्यासाठी खूप मोठा त्रास होत आहे. त्याचप्रमाणे आम्हालासुद्धा इथं ये जा करायला, बसेस जायला, प्रत्येक वस्तूसाठी म्हणजे खूपच त्रास आहे आम्हाला. आणि म्हणून माझी शासनामार्फत अशी मागणी आहे की लवकरात लवकर हा रोड दुरुस्ती व्हायला हवा, नाहीतर आम्ही सर्व पालक या विद्यार्थ्यांना घेऊन कलेक्टर ऑफिसला जाऊन उपोषणावर बसणार आहोत. तरी मी एवढीच मागणी करतो की लवकरात लवकर आमचा हा रोडाचे दुरुस्तीकरण करून द्यायला हवं.
यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी दुर्गम भागातील झरी तालुक्यातील येडशी शिवारात सध्या रानटी जनावरांचा हैदोस पाहावयास मिळतोय. येडशी येथील शेतकरी राहुल भगत यांच्या शेतात अक्षरशः तीन ते चार फुटाचे खड्डे रानटी जनावरांनी केले आहेत. सध्या येडशी शिवारात रोही, रानडुक्कर या वन्य प्राण्यांचा त्रास शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतोय. त्यांनी कपासी आणि सोयाबीन पिकाची नासधूस केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळतोय. याकडे वनविभाग प्रशासनानं लक्ष देऊन योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा रानटी जनावरांना मारण्याचा परवाना द्यावा अशी मागणी आता शेतकरी करतायत.
मी निशांत भगत, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ इथून बोलत आहे. तर माझ्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की इथं सतत होत असलेल्या डुकराच्या नाहक त्रासामुळे इथं दोन दोन तीन तीन फुटाचे गड्डे होत आहेत. तर आम्हाला कळेनासे झालं आहे की शेतात राहावं की घरी राहावं बा. तर तुम्ही बघू शकता माझा दहा एकराचा प्लाट आहे. अक्षरशः या रानटी डुकरांनी आणि बाकी जनावरांनी पुरं मातीत घालून टाकलं आहे माझं शेत. तरी ह्या वनविभागवाल्यांनी काहीतरी याच्यावरती पर्याय करून काय ते याचा विल्हेवाट लावावी. असे तर बरेच मागच्या वर्षी पण आम्ही काही का फॉरेस्टमध्ये अर्ज दिलेले आहे, आम्ही नुकसान झाले आहे तर तरी पण त्याच्यावर काही याच्या यांनी कारवाई केली नाही आणि ज रानटी जनावराचा काही बंदोबस्त केला नाही. आर्थिक मदत तर मिळतच नाही, पण बाकी इतर बी काही सुविधा आहेत ह्या बी फॉरेस्टवाल्याकडून आम्हाला मिळत नाही. तर माझी एवढीच मागणी आहे की काहीतरी याच्यावरती पर्याय करावा बा, नाहीतर जर असं असेल तर रानटी जनावराला मारायचा तरी आम्हाला परमिशन देण्यात यावे बा.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय
फिट राहायचंय? मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. तुमच्यावर गुन्हा दाखल आहे, तुमच्यावर सुप्रीम कोर्टाने अटक वॉरंट काढलाय असं सांगून डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून लाखोंचा गंडा घालणाऱ्या डिजिटल चलाखबाज भुरट्या चोरट्यांचा रायगड पोलिसांनी अखेर पर्दाफाश केलाय. वेगवेगळ्या कंपनीचे सिम कार्ड वापरून देशातील अनेक भागातील नागरिकांना डिजिटल माध्यमातून घाबरवण्याचा बनाव करत त्यांनी नागरिकांकडून तब्बल सहासष्ट लाख रुपयांची डिजिटल फसवणूक केल्याचा धक्कादायक खुलासा या प्रकरणातून उघडकीस आलाय. वेगवेगळ्या भागातील नागरिकांना या चोरट्यांनी गंडा घातला होता. देशातील सर्वात मोठा डिजिटल अरेस्टचा गुन्हा असल्याची माहिती रायगडच्या जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. त्यामुळे दलाल आणि त्यांच्या टीमचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आमच्याकडे मे महिन्यामध्ये एक डिजिटल अरेस्टचा केस दाखल झाला होता सायबर पोलीस स्टेशनमध्ये. अ, त्याच्यात एक सिनियर सिटीजनचे सहासष्ट लाख रुपये डिजिटल अरेस्टचा संभ्रम निर्माण करून गेलेले होते. अ, याच्यात आमची सायबरची जी टीम आहे, पी I Nadaf आणि ए पी I Jadhav, अ, त्यांची सोबत अ, त्यांची जी टीम आहे त्यांनी खूप चांगला काम, उत्कृष्ट दर्जेचा तपास केलेला आहे. याच्यात अ, एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आले आले आहे वेगवेगळे अ, अ, राज्यातून, जसं राजस्थान, उत्तर प्रदेश, आसाम, अ, तेलंगणा. अ, याच्यात जे आरोपी आहे त्याच्यात काय असे आहे जे की फेक डॉक्युमेंट्स बनवून अ, देत होते. अ, काही आरोपी याच्यात टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनीचे आहे जे की त्यांना मदत करत होते फेक कनेक्शन घ्यायला, आणि काही आरोपी आहे जे की अ, स्वतःहून अ, हे एस आय पी जे कॉलिंग आहे अ, त्याची अ, पुरवणी अ, करत होते.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुख्य लेखा आणि वित्त विभागात झालेली खाबुगिरी एका व्हिडिओमुळे उघड झाली आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक कर्मचारी ठेकेदाराकडून पैसे स्वीकारताना दिसतोय. या घटनेमुळे महापालिकेच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
साकोली शहराच्या जुन्या वस्तीत असलेल्या नव्वद एकरातील माजी मालगुजारी तलाव यांची जलसंचय क्षमता एकशे वीस टी सी एम एवढी आहे. हा तलाव पहाटेच्या सुमारास फुटला. मागील आठवड्यात अतिवृष्टी झाल्यानंतर तलाव तुडुंब भरला होता. तलावाची पाळ फुटल्यानं साकोली लाखांदूर परिसरात असलेली सुमारे चारशे हेक्टर शेत जमीन जलमय झाली आहे आणि पिकं पाण्याखाली गेली आहेत.
अ, हा साकोली तालुक्यातील अ, लघुपाटबंधारे विभागाचा मुख्य साकोली अ, गावातला हा तलाव आहे. हा तलाव पहाटेच्या सुमारास अ, त्याची पाळ फुटल्याने ह्याचा पाण्याचा फ्लो सुरुवातीला कमी होता, पण नंतर वाढत गेलेला आहे. सुदैवानं ह्या पाण्याचा फ्लो कोणत्याही नागरी वस्तीत जात नसल्याने कोणतीही जीवितहानी याच्यामध्ये अ, झालेली नाहीये. हा फक्त जो पाणी जातो आहे तो शेतामधून जात जात आहे. साधारणतः अंदाजे अ, तीनशे हेक्टरच्या जवळपास साकोली गावातील शेता जे शेत शेती पीक आहे त्याचं खरवडून अ, पाणी जात असल्यामुळे अ, नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच्यासाठी आमचे प्रशासनाच्या वतीनं टीम तयार आहे. पाण्याचा फ्लो जसा कमी होईल तसा आम्ही तात्काळ या पिकाचे पंचनामे करणार आहोत आणि नियमाप्रमाणे जे येणार आहे त्याचं नुकसान भरपाई आम्ही त्या शेतकऱ्यांना तो तात्काळ अ, त्याची कारवाई करणार आहोत. आणि पोलीस प्रशासन सुद्धा इथं सज्ज आहे आणि मुख्याधिकाऱ्याचं सुद्धा प्रशासन इथं सज्ज आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.